मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
तुक्या तुकविला नाग्या नाचविल्या या चित्रपटामध्ये काम केलेलं होतंस आणि तेव्हा तू अगदी नवखा आलेला होतास, नवीन होतास.
Yes. Yes, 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 yes. Yes, yes. हो, हो, हो.
तेव्हा तुला त्या चित्रपटामध्ये जेव्हा रोल मिळाला तेव्हा तुला कसं वाटलं आणि वाय दिस चित्रपट is very special to you ते पण सांग.
हो. Yes, yes, yes. No, तुक्या तुकविला नाग्या नाचविला मी खूपच नवीन होतो मॅम. एक दोन तीन फिल्म्स फक्त केल्या होत्या मी.
Yes.
आणि Makarand sir was a star, he still a star, but तेव्हा पण खूप मोठे स्टार होते ते.
Yes. Yes. Yes.
आणि त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे एक भीती पण असायची आणि एक you know excitement होती की Makarand sir आहेत बरोबर.
<chuckles> Yes.
आणि it was produced by you, directed by you, so अजून मला एक्साइटमेंट होती.
Yeah. Yes.
आणि ma'am, I was looking for good work. मला चांगल्या कामाची मी नेहमीच मी शोधात असतो.
Yes. हं.
So that was a story which really you know made me laugh. It was such a funny film आणि it was very interesting.
<chuckles> हं. Yes.
आणि ती फिल्म माझ्या मॅम कायम करिअर करिअरमध्ये किंवा बायोग्राफीमध्ये मला खूप स्पेशल राहील ती film.
Yes.
I think that film released two thousand nine, two thousand nine टेनमध्ये.
Yes, yes. Yes, yes.
So that was the time ma'am, मी खूप अम, एका अवघड पर्सनल परिस्थितीतनं चाललो होतो, because माझ्या बाबांना कॅन्सर झाला होता दोन हजार आठ साली.
हं. हं.
तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये बेड रिडन होते, नुकतंच त्यांची किमोथेरपी झाली होती.
हं.
आणि तुक्या तुकविला नाग्या नाचविला was the last film which my father saw in theatres.
हो.
Yeah, and the happiness I gave him, म्हणजे मला असं वाटतं की त्या फिल्मनी त्यांना जो हॅपीनेस दिला, because एवढी फनी फिल्म होती, अं, खूप एंटरटेन झाले माझे बाबा.
येस.
आणि I think before he passed away, I think त्याच्यानंतर दोन तीन महिन्यातच ते गेले. पण because of that film he was so happy ma'am. त्यांना खूप एंटरटेनमेंट मिळालं, he was very happy. आणि मला ते एक बोलले त्या थिएटरमध्ये, मला ते कधीच मी विसरणार नाही. Fortunately ma'am, it was second week of the film, it was housefull in Pune. It was a super hit film, guys. You have to watch that film. It is amazing. It's it was a cult film that time. So पुण्यामध्ये सेकंड वीक होता, मंगला थिएटरमध्ये मी बाबांना घेऊन गेलो होतो.
<chuckles> हं.
आणि ते मला ना हाऊसफुल बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
वाह!
ते मला म्हणाले की तुझी फिल्म मी बघायला आलोय आणि हाऊसफुल आहे, अ, कांचनजींना प्लीज माझ्याकडनं thank you सांग, मकरंद सरांना thank you सांग. It was very emotional for me ma'am, because all you want is your parents to be happy. तुमचे आजकाल काय खूप सुपरफिशियल लाईफ झालंय, पण मी खूप डीप माणूस आहे. मी I I mean you know मी माझ्या आई वडिलांना खूप प्रेम करतो मॅम. म्हणजे माझं माझे माझी लाईफ होते बाबा, पण ते नाही आहेत. So that was a very emotional moment for me.
आणि he was a big personality in Poona.
Yes.
त्यांचं एज्युकेशनमधलं कार्य जरा आम्हाला थोडक्यात सांग.
हो हो हो.
अ, माझे बाबा केमिस्ट्री टीचर होते आणि पुण्यातले खूप मोठं व्यक्तिमत्व झाले.
हं.
अ, तीन मुलांपासून त्यांनी कोचिंग क्लासेस सुरू केले. म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नसेल, महाराष्ट्रामध्ये जी वेकेशन क्लासेसची जी एक ट्रेंड होतं ते माझ्या बाबांनी सुरू केलं होतं.
हं. हं.
सो तीन मुलांपासून सुरू केलं, अ, कष्ट करत करत ते स्वतःचे क्लासेस मोठे केले आणि त्या मुलांच्याच पैशातून शाळा अ, काढली त्यांनी.
हं.
पुण्यात आमची शाळा आहे जोग शाळा, आणि त्यांनी एक लेगसी निर्माण केली आणि एवढ्या लोकांचा रिस्पेक्ट त्यांनी अर्न केला मॅम.
हं.
मी आज पण आपल्या फिल्म इंडस्ट्रीमधलेच बरेच कलाकार आहेत, ते त्यांचे स्टुडंट आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे जेव्हा मी त्यांच्यावर काम करतो, दे से की आम्ही जोग सरांचे स्टुडंट आहोत. इव्हन इन लंडन, अमेरिका, कुठे अ, खूप ठिकाणी त्यांचे स्टुडंट्स आहेत आणि सांगतात की आम्ही जोग सरांचे स्टुडंट आहोत. आणि आजही मॅम ती पुण्याई आहे त्यांची, ती लेगसी मला कंटिन्यू करायची आहे. त्यांचं एकच म्हणणं होतं लाईफमध्ये की अम, तू ॲक्टर म्हणून जरी उन्नीस बीस असलास तरी माणूस म्हणून तू उजवाच हवास. मला नेहमी ते सांगायचे की you should be always a great human being, a kind human being.
हं.
Success and all आपल्या हातात नसतं, आप- आपल्या हातात कष्ट असतात, पण just be a great human being.
हं. हं. हं.
आणि त्यांच्या सक्सेसला ऑफकोर्स माझ्या आईने खूप सपोर्ट केलं.
हं.
म्हणजे तेव्हा I think एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी क्लासेस सुरू केले आणि पंचवीस का तीस वर्ष the coaching classes P Jog classes म्हणून होते पुण्यात.
Of course.
So it was a trending thing that time.
हं.
आणि तेव्हा तर काही सोशल मीडियावर काही नव्हतं, जाहिराती फक्त माउथ पब्लिसिटीवर असायची की अरे तुम्हाला माहिती आहे का पुण्यात ते जोग म्हणून आहेत, क्लासेस घेतात.
हं, हं, हं.
त्या जाहिरातीवर एवढं त्यांनी त्यांचं स्वतःचं एक विश्व निर्माण केलं.
हं.
So I'm a proud son ma'am. म्हणजे what else a son could ask for? आणि such a respected man. Of course I miss him. आज हवे होते ते, कारण की कधी कधी वाटतं प- आपल्या ह्या इंडस्ट्रीमध्ये फेक लोक जास्ती असल्यामुळे मला लोनली फील होतं professionally.
हं, हं.
So I miss my father a lot.